अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. सर्वप्रथम माझ्या सर्वच स्वामी भक्तांना आज असणाऱ्या श्री कृष्ण जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, आज 26 ऑगस्ट सोमवार, आज श्रावण मासातील चौथा सोमवार आणि या सोमवारच्याच दिवशी आलेली आहे कृष्ण अष्टमी. श्रावण मासात जी अष्टमी तिथी येते या अष्टमी तिथीला आपण कृष्ण अष्टमी साजरी करत असतो आणि संपूर्ण देशभर हा जो उत्सव किंवा हा जो दिवस आहे हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासनं श्रावणी सोमवाराच्या आणि कृष्ण भगवानांच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. आज पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे याच कृष्ण अष्टमीचा एक अत्यंत प्रभावी उपाय. बघा, आजची तिथी ही भगवान कृष्णांना प्रसन्न करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ही नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर काढण्यासाठी आजचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अष्टमी तिथीचा जो उपाय सांगणार आहे हा उपाय कापूरचा आहे. बघा, कापरासोबत तुम्हाला आपल्या घरात या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर करायचा आहे. जर या वस्तू तुम्ही आज सायंकाळी आपल्या घरामध्ये जाळल्यात किंवा या वस्तूंचा धूर जर तुम्ही आपल्या घरामध्ये केलात तर तुमच्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. घराला किंवा घरातील कुठल्याही सदस्याला कुणाची नजर लागलेली असेल तर त्या नजरबाधेतून त्यांची मुक्तता होईल. सतत तुमच्या घरामध्ये किंवा घरातील प्रत्येक कामात अडथळे येत असेल, एखादा व्यवसाय असेल, व्यवसायात गिराईक न लागणे, अगोदर दुकान छान चालू होतं पण आत्ता मात्र दुकानामध्ये गिराईक नसतं, गिराईक कमी झालेलं आहे, कुठलंही काम हातात घेतलं की त्यात सतत अडथळे येत आहेत, घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह करायचा आहे पण तो विवाह जुळत असतानाही सतत अडथळे आणि अडचणी येत आहेत, असं जर तुमच्या घरामध्ये सतत घडत असेल तर त्यासाठी हा उपाय करा. नजरबाधा नष्ट करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. घरात सकारात्मकता आणि प्रसन्नता येण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायाने तुमच्या घरात असणारं सर्व जे दारिद्र्य आणि जी गरिबी आहे ही गरिबी नष्ट होईल, दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या घराची भरभराट होईल. अत्यंत प्रभावी उपाय, अत्यंत प्रभावी सेवा सांगत आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आज जरी खूप जास्त काही करणं शक्य झालं नाही, जरी दिवसभर जास्त काही जमलं नाही तरीही चालेल, पण हा उपाय आवर्जून करा.
हा उपाय आपल्याला संध्याकाळी एक 5च्या पुढे, संध्याकाळी जो उतरता वेळ असतो, प्रदोष समय असतो, म्हणजे 5च्या पुढे तुम्हाला रात्री 12च्या आत कधीही हा उपाय किंवा ही सेवा करता येणार आहे. सगळ्यात पहिले याच्यासाठी तुम्हाला एक मातीची पंटी किंवा मातीचं एखादं भांडं असेल ज्यात नेहमीच तुम्ही कापूर जाळता ते भांडं तुम्ही घेतलं तरीही चालेल. ठीक आहे. सगळ्यात पहिले हे भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर तुळशीची माती घालायची. सुरुवातीला सगळ्यात पहिले तुळशीची थोडी माती आणा, ओली सुकी जी कुठली असेल चालेल, पण तुळशीची माती तुम्हाला त्या भांड्यात घालायची आहे आणि त्या तुळशीच्या मातीवरती तुम्हाला एक चिमूटभर तांदूळ घालायचे आहेत. अख्ख्या असणाऱ्या ज्या अक्षदा असतात एक चिमूटभर तांदूळ. ठीक आहे. आता याच्यावरती तुम्हाला 2 ते 4 कापराच्या वड्या घालायच्या आहेत आणि या कापराच्या वरती तुम्हाला अर्धा चमचा तूप घालायचा आहे. तुमच्या घरात जे कुठलं तूप असेल, गाईचं असेल, म्हशीचं असेल, विकत्री असेल, कुठलंही तूप चालेल, फक्त अर्धा चमचाभर तूप तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचं आहे. यानंतर तुम्हाला याच्यावरती 2 अख्ख्या ज्या तमालपत्र आपण म्हणतो किंवा ज्याला आपण तेजपत्ता असं म्हणतो, भाजीमध्ये आपण खडा मसाल्यात जी पानं वापरतो हीच पानं, ही 2 तमालपत्र किंवा 2 तेजपत्ता तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचे आहेत. याच्यावरती तुम्हाला 7 अख्खे काळे मिरे ठेवायचे आहेत. याच्यावरती 7 अख्ख्या तुम्हाला लवंगा घालायच्या आहेत. आता पुन्हा वरती 2 ते 4 कापराच्या वड्या घालायच्या आहेत आणि हे प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित तुम्हाला आज तुमच्या घरातील जे तुमचं देवघर आहे या देवघराच्या समोर, घरातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात फिरवायचं नाही, मुख्य प्रवेशद्वाराजवळ न्यायचं नाही, कुठेच नाही. तर आपल्या घरातील जे देवघर आहे, ज्या देवघरात भगवान श्री विष्णूंची प्रतिमा किंवा कृष्णांचा फोटो मूर्ती जे काही असेल त्याच्या समोर बसून हा उपाय करायचा आहे. ठीक आहे. हे सगळं तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. जसं हे पेटायला लागेल तसं तुम्हाला याच्यामध्ये एक मुठभर पोहे घालायचे आहेत. पांढऱ्या रंगाचे जे पोहे असतात, जे कृष्ण भगवानांना अत्यंत प्रिय मानले जातात, तुमच्या आयुष्यातील अडचणी अडथळे जे काही असेल, विघ्न किंवा तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा व्यक्त करायच्या आहेत आणि हाताच्या मुठीत घेतलेले हे पोहे तुम्हाला त्याच्यामध्ये सोडायचे आहेत. पोहे सोडत असताना कृष्ण भगवानांचं स्मरण करायचं आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल किंवा विष्णू सहस्त्र नामावली आहे. बघा, नित्यसेवेचं जे पुस्तक आहे या नित्यसेवेच्या पुस्तकात विष्णू सहस्त्र नामावली ही नामावली तुम्ही म्हणू शकतात. आता ताई आमच्याकडे हे एवढं काही स्तोत्र मंत्र नाही आहेत, तर तुम्ही फक्त ओम कृष्णदेवाय नमः, ओम कृष्णदेवाय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल आणि हातात असणारे जे पोहे आहेत ते तुम्ही त्याच्यामध्ये सोडले तरीही चालेल. आजच्या ठिकाणी जर तुम्ही व्यंकटेश भगवानांच्या किंवा भगवान श्री विष्णूंच्या किंवा कृष्ण भगवानांच्या जर मंदिरामध्ये तुम्ही आजच्या दिवशी गेलात किंवा जाल तर तिथे तुम्ही बघाल मोठे मोठे होम हवन केले जातात आणि जे पण होम हवन केले जातात त्याच्यामध्ये मुठभर पोहे आवर्जून अर्पण केले जातात, कारण आजचा दिवस हा पोह्यांचा उपाय करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे, पोहे दहन करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे, पोहे अर्पण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं तुम्ही या सगळ्या वस्तूंमध्ये या कापरासोबत म्हणजे हे जे कापूर पेटणार आहे या कापरामध्ये जेव्हा तुम्ही हे मुठभर पोहे घालाल त्या क्षणात त्या पोह्यांमध्ये अर्पण केलेली इच्छा पूर्ण होईल, अडथळे दूर होतील, संकटं दूर होतील आणि भगवान कृष्णांची, भगवान विष्णूंची जी कृपा आहे ना ती अखंड तुमच्याकडे प्राप्त होईल. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर याची पूर्ण विभूती होईपर्यंत लक्षात ठेवा, राख होईपर्यंत हे जाळतच राहायचं आहे. सगळं काही जाळून झालं, याची पूर्ण राख झाली, ही राख थोडीशी थंड झाली की ती आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायची आणि घराच्या बाहेर चारही दिशांनी ती फुंकायची. घराच्या बाहेर उभं राहायचं, जी राख तुम्ही वाटीत, प्लेटमध्ये जिथे घेतलेली आहे किंवा हातामध्ये घेतलेला आहे अशा पद्धतीने चारही दिशांना ती फुंकायची. संपूर्ण राख फुंकून टाकायची. थोडीशी कपाळाला किंवा घरातल्या सगळ्या सदस्यांच्या कपाळाला लावली तरीही चालेल आणि मग त्याच्यानंतर घरात प्रवेश करायचा. या उपायाने तुमच्या घरात नेहमी सकारात्मकता राहील, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, घरातील प्रत्येक सदस्याची भरभराट होईल, कुठल्याही अडथळे किंवा अडचणी असतील तर ते दूर होतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आजचा हा खास उपाय आहे, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.